सलामीचे फलंदाज दिनेशने 60 रनाची पुन्हा दिनेश बघूया त्याच पद्धतीने खेळतोय का की ग्राउंड शॉटनी काढायचा प्लॅनिंग.
हा, आता बरोबर, आता बरोबर.
कदाचित
माझी आली की नाही वर बॉलिंगला?
एक छान बॉल राजेशने केलाय
माझी पण मारली ना. व्ह्यू मस्त येतात.
दिनेशसाठी. आकाश बटावले स्ट्राईकला. आकाशला पुन्हा एक बॉल टाकणार तो.
हा लवड्या, हे चांगली टीम आहे त्यांची, टफ आहे गावाला.
एक स्ट्रेट ड्राईव्ह करताना आकाश सफलतापूर्वक 3 रन. खूप टाइम पासून एक उंच उडवलेला आणि एक महत्वाचा झेल सोडलेला आहे सिद्धार्थने. खराब क्षेत्ररक्षणचा प्रदर्शन करताना दिसतोय. एक महत्वाचा कॅच,
ए बाबू, बाबू, अण्णा, ए अण्णा, अण्णा पुन्हा रन धाव रे.
कॅच पकडतोय तर मॅच पकडतोय.
का बोलतो एवढं खरं का मस्ती करतोय?
ही विकेट जर गेली असती तर एक रंगत आली असती मॅच मध्ये. आकाश स्ट्राईकला आणि एक वरच्या दिशेने मारलाय, थ्रो झालाय, एक छान थ्रो केलाय डायरेक्ट बॉलरच्या हातामध्ये.
अण्णा
स्ट्राईकला आकाश. राजेश पुन्हा बॉल टाकणार,
मतलब तर आपण एवढा मोबाईल मगच बडबडतोय. शॉट यार, लवली.
पुन्हा सेम शॉट आणि बाउंड्री.
कडक कडक. दादा, आम्ही असं नाचत जाऊ ग्राउंड दाखवायला असं पळायचं सगळ्यांनी.
मिस फील्ड मधून एक चौकार गेला.
<laughs> बाबू,
चालू करू व्हिडिओ आता.
एवढा काढ तू स्टोरी बिरी माहित नाही.
अरे शपथ शॉर्ट.
हो हो, कडक
छान ओव्हर समाप्त झाले. फिल्डिंगचं छान प्रदर्शन छोटा खेळाडू आणि सचिन नेक्स्ट बॉलिंग
शॉट यार, लवली, कडक यार. षटकार षटकार.
बाउंड्री. आकाशच्या बॅटिंग मधून बाउंड्री. एक उत्कृष्ट अशी बॅटिंग करताना 2 ते 3 मॅच मध्ये आकाशने वर्षातून एकदा खेळतोय.
अरे माझ्या कॅमेऱ्यात बघा, नाही तर माहिती पडेल.
नको काय बोलू, नको काय बोलू. ते गाणं दिसणार आहे.
हो, दिसेल ना, क्लिअर आहे.
Shekhar, no cancel. Third अंपायरच्या निर्णयामुळे no cancel. त्याप्रमाणे मग wicket bowled out.
बघ
शाबास शाबास शाबास, देतो का एक्स्ट्रा.
Wide ball, extra run,
थांब सांगते आई गावाची.
यश हा चालेल चालेल, उभा राहा.
एक डॉट बॉल,
युवराज
ए लवड्या चारच बोललो
बरोबर खेळतोय. अरे यार थांब थांब ना, 2 मिनिट 2 मिनिट.
नाही नाही नको थांब, मॅच तोडू नको तो.
हा चल लावली. आता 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 घे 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 घे.
नाही आता तीन धाव तीन धाव. अरे बाबू काय करतोय?
हा बस उभा राहा उभा राहा. ओय नको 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 नको, घाई नको, उभा राहा.
अरे यांचे शूज स्लिप होतात, ते रनिंग शूज वाटतं.
हा रनिंग आहे, ग्रीप ना.
ते
मी पण त्याच्यामुळे तर पडलो.
पाया ना मॅच जिंकायचं फक्त बघ, मला बाकी काय नाही.
अरे लावली, रनिंग ठेव रनिंग ठेव रनिंग ठेव तू.
अरे नको यार, ते नाही सोडत कॅच,
नाही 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 घेत आहे.
एक झेल बाद.
ते नाही सोडत रे कॅच.
जा अंकुश उतर उतर उतर. फक्त एक लक्षात ठेव, तो गोट्या कपाट टाकतोय बिलू. हा बॅटिंगला आला माझ्या कपाळात जातात. हे विन्या 1-2 बॉल खेळ, नंतर उचल पाहिजे तर. हा घ्या पाय घ्या पाय घ्या पाय, तर 3 निघतायत. रनिंगला ठेव रनिंगला ठेव ना. चल चालेल, 13 पाहिजे. शॉर्ट आहे चल. अंकु
बघूया संतोष इम्पॉर्टंट ओव्हर. ह्या ओव्हरला सामन्याचं खरं पुढचं काय फ्युचर असेल ते दिसणार आहे. बघूया कमबॅक करते का पाटील वॉरियर्स. डॉट बॉल, एक छान बॉल संतोषचं. अंकुशला काहीच समजलं नाही.
अंकू.
जिंकण्यासाठी एक फिल्डिंग चेंजेस.
बघून मारा ए, नाही तर बेटर असेल तर ग्राउंडला तीन टाक.
पाटील वॉरियर्स याच गोष्टीसाठी एक कौतुक करा की लास्ट पर्यंत ते मॅच सोडत नाहीत, ओव्हर साईडनी काढण्याचा प्रयत्न करतात.
हा शाबास, चल हे बघ रापला यांनी.
उत्कृष्ट क्षेत्ररक्षण निलेशचं, छान क्षेत्ररक्षण निलेशचं.
7 पाहिजे 7.
एका रनावर स्टॉप केलंय, समाधान मानावं लागेल आणि नॉन स्ट्राईकला बिनेशला ठेवलंय.
यायला ला हे सगळ्या मॅच जिंकते तिथं.
धावसंख्या झाले 27. समोर निलेश आणि त्याच्यासमोर अंकुश. पुन्हा एक वाईड. 6 ball 8. Ball dot ball, एक छान बॉल निलेशचा. अंकुशला काही समजलं नाही, वाईट सोडण्याच्या नादात त्याने एक डॉट घेतलाय. LBW out झाला असता.
अरे लवले बाहेर आहे, बाहेर आहे, चल.
एक पुढे शॉट उत्कृष्ट
कोण नाही, कोण नाही, कोण नाही.
आणि बाउंड्री सुद्धा नाहीये.
गेला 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 तो बाहेर गेला, बाहेर गेला.
विजयने
ओ काय आहे, काय आहे?
एक रन वाचवला आपला. काही नाही, आम्हाला दिसतो इकडं चेतन. स्ट्राईकला दिनेश, स्ट्राईक
हा चल शाबास शाबास शाबास. गेला वरनं, वरनं गेला. तीन निघतात हा, तीन निघतात. तीन पाहिजेत मला, तीन पाहिजेत.
बाउंड्री Boundary.
चौका yes.
आणि हा एक युवा स्टार 2025 चे विनर युवा स्टार आणि रनरअप पाटील वॉरियर्स. पूर्ण सिरीज, पूर्ण सीझन मध्ये उत्कृष्ट प्रदर्शन केलं होतं पाटील वॉरियर्सने.
कशाला?
फक्त फायनलला कमी स्कोर असल्यामुळे, परंतु एक छान प्रयत्न रनरअप आणि एक छान असं सेलिब्रेशन करताना तुम्हाला दिसतील युवा स्टार्स.
हा.
मस्त बिन्या.
2025 चे मानकरी ठरलेत युवा स्टार्स.
गणपती बाप्पा.
नाचू नाचू काय.
ए काय ते? ए ग. ए, असं करा. ए, असं to, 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 to. Yes. रोया, रडू नको, कुठे रोहित? अरे तुमचं पहिलं वर्ष तुम्ही पाठी वाढत आणि फायनलला गेला, चांगली गोष्ट आहे. या दादा, या स्पॉन्सर या. ए रोहित, अजून एक.
एक मिनिट, एक मिनिट. इथे बघा, इथे बघा, या कॅमेरामध्ये.
आणि पुढे लिहा, हारले म्हणून टॉवेल काढले, पॅन्ट काढली.
चला सगळी टीम.
अरे दिसत नाही.
सेलिब्रेशन करा ऊ, असं.
अजून अजून.
हे आपले फिल्डर आता आपण पण काढूया एक फोटो चॅम्पियन.